आज आमचे खंडणी विरोधी पथकाचे अंमलदार भगवान जाधव आणि अंकित निकम या दोघांना एक गुप्त बातमी मिळाली होती की अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी एक इसम येत आहे आणि तो इंदिरानगर परिसरात येत आहे. तर त्या बाबतीत त्यांनी मला सूचना दिल्यानंतर मी वरिष्ठांची परवानगी घेतली आणि त्यांच्या आदेशान्वये सर्व टीमला सूचना केल्या आणि एक सापळा कारवाई करायचे ठरवलं. सापळा कारवाईमध्ये आम्हाला शकील आरिफ अन्सारी, रहमतनगर हा अशोका मेडिकल हॉस्पिटल आहे, त्या आजच्या अपोजिट साईडला इंदिरानगर जॉगिंग ट्रॅकच्या इथे एक त्याच्या कब्जात बाळगलेले एक 1700 ग्रॅम, 1 किलो 700 ग्रॅम सुका गांजा, तयार गांजा मिळून आला. पंचांसमक्ष आम्ही ती कारवाई केली.